कहाणी ज्येष्ठा गौरीची आटपाट नगरात तिथे एक गरीब ब्राह्मण राहत होता पुढे एके दिवशी काय झालं भाद्रपद महिना आला घरोघर लोकांनी गौरी आणल्या रस्तो रस्ती बायका द्रष्टीस पडू लागल्या घंटा बाजू लागल्या हे त्या ब्राह्मणांच्या मुलांनी पाहिलं मुलं घरी आली आईला सांगितलं आई आई आपल्या घरी गौर आण आई म्हणाली बाळांनो गौर आणून काय करू तिची पूजा पत्री केली पाहिजे घावन घाटल्याचा नैव्यत्न दाखविला पाहिजे आणि आपल्या घरात तर काही नाही तुम्ही बापाजवळ जा बाजारातलं सामान आणायला सांगा सामान आणलं म्हणजे गौर मुलं तिथून उठली बापाकडं आली बाबा बाबा बाजारात जा घावन घाटल्याचं सामान आणा म्हणजे आई गौर आणील बापानं घरात चौकशी केली मुलांचा नाद ऐकला मनात फार दुःखी झाला सोन्यासारखी मुलं आहेत पण त्यांचा पुरविता येत नाही गरीबा पुढं उपाय नाही माघायला जावं तर मिळत नाही त्यापेक्षा मरण बरं म्हणून उठला देवाचा धावा केला तळ्याच्या पाळी गेला जीव द्यावा म्हणून निश्चय केला अर्ध्या वाट्यावर गेला इतक्यात संध्याकाळ झाली जवळच एक म्हातारी सवाशीन भेटली तिनं त्याची चाहूल ऐकली कोण म्हणून विचारलं ब्राह्मणानं हकीकत सांगितली म्हातारीनं त्याचं समाधान केलं बोधाच्या चार गोष्टी सांगितल्या ब्राह्मणानं म्हातारीला घरी आणले बायकोनं देवा लावला चौकशी केली पाहुण्याबाई कोण आणल्या म्हणून विचारलं नवऱ्यानं आजी म्हणून सांगितलं बायको घरात गेली आणि अंबिली करता कन्या पाहू लागली तू मडक आपले कन्यांनी भरलेलं पडलं तिला मोठ नवल वाटलं ही गोष्ट तिनं आपल्या नवऱ्याला सांगितली त्याला मोठा आनंद झाला पुढं पुष्कळ पेच गेली सगळ्यांनी पोटभर खाल्ली सगळी जण आनंदात निजली सकाळ झाली तशी म्हातारीनं ब्राह्मणाला हाक मारली मुला मुला मला नाहू घालायला सांग म्हणून म्हणाली गावण घाटलं देवाला कर नाही काही म्हणू नको रड काही गाऊ नको ब्राह्मण तसाच उठला घरात गेला बायकोला हाक मारली आग आग ऐकलंस का आजी बाईला नावू घाल असं सा सांगितलं आपण उठून भिक्षेला गेला भिक्षा पुष्कळ मिळाली सपाटून गुळ मिळाला मग सगळं सामान आणलं ब्राह्मणाला आनंद झाला बायकोनं सर्व स्वयंपाक केला मुला बाळा सुद्धा पोटभर जेवली म्हातारीनं ब्राह्मणाला हाक मारली उद्या जेवायला खीर कर म्हणून सांगितलं ब्राह्मण म्हणाला आजी आजी तसे तू कुठून आणू तशी म्हातारी म्हणाली तू काही काळजी करू नको आता ऊठ आणि तुला जितक्या गाई म्हशी पाहिजे असतील तितके खुंटेपूर तितक्यांना दाबी बांध संध्याकाळी गोरज मुहूर्तावर गाई म्हशीची नावे घेऊन हाका मार म्हणजे त्या येतील तुझा गोठा भरेल त्याच दूध काढ ब्राह्मणानं तसं केलं गाई म्हशींना हाका मारल्या त्या वासरांसुद्धा धावत आल्या ब्राह्मणाचा गोठा गाई म्हशींनी भरून गेला ब्राह्मणाने त्यांचं दूध काढलं दुसऱ्या दिवशी खीर केली संध्याकाळ झाली तशी म्हातारी म्हणाली मुला मुला मला आता पोस्ती कर ब्राह्मण म्हणू लागला आजी आजी तुमच्या कृपेनं मला आता सगळं प्राप्त झालं आता तुम्हाला पोस्त्या कशा करू तुम्ही गेलात म्हणजे हे सर्व नाहीशे होईल म्हातारी म्हणाली तू काही घाबरू नको माझ्या आशीर्वादानं तुला काही कमी पडणार नाही ज्येष्ठ गौर म्हणतात ती मला आज पोस्तीकर ब्राह्मण म्हणाला हे दिलेलं असंच वाढावं वा असा काही उपाय सांग गौरीनं सांगितलं तुला येताना वाळू देईन ती साऱ्या घरभर टाक हंड्यावर टाक मडक्यांवर टाक पेटीत टाक गोठ्यात टाक असं केलं म्हणजे कधी कमी होणार नाही ब्राह्मणानं बरं म्हटलं तिची पूजा केली गौर आपली प्रसन्न झाली तिनं आपलं व्रत सांगितलं भाजव्याच्या महिन्यात तळ्याच्या पाळी जावं दोन खडे घरी आणावेत ऊन पाण्यानं धुवावे गौर व गौर म्हणून त्यांची स्थापना करावी त्यांची पूजा करावी दुसऱ्या दिवशी घावण गोड तिसरी दिवशी खिरपोळीचा नैवेद्य दाखवावा सवाशणीची ओटी भरावी जेऊ घालावं संध्याकाळी हळद कुंकू बहून बुडवन करावी म्हणजे त्याला अक्षय सुख मिळेल सतत संपत मिळेल ही साठा उत्तराची कहाणी पाचा उत्तरी देवाच्या दारी गाईच्या गोठी पिंपळाच्या पारी सुपळ संपूर्ण